तुम्हाला प्रश्न पडला असेल, अरे हे पोलीस आमच्या लाडक्या बाप्पाला घेऊन कुठे चालले आणि गणपती बाप्पा पोलिसांच्या व्हॅनमध्ये काय करतायत? ही दृश्य बांगलादेश किंवा पाकिस्तानमधली नाहीत, तर ही आहेत भारतातली. होय, हे सगळं होतंय ते कर्नाटकमध्ये. कर्नाटक सध्या जिहादींचा अड्डा झालाय. काँग्रेसही त्याला खतपाणी घालतंय. जुलमी टिपूची तिथे पूजा होतीये. त्यामुळे हिंदुस्थानच्या इतिहासात पहिल्यांदाच ही असली घटना घडली आहे. कर्नाटकातील मंड्या जिल्ह्यातील गणपती बाप्पाची मिरवणूक निघाली होती. त्याचवेळी धर्मांध जिहाद यांनी मिरवणुकीवर दगडफेक सुरू केली. दुसऱ्या दिवशी त्याचा निषेध करण्यासाठी बेंगळुरूमध्ये गणेश भक्तांनी आंदोलन केलं होतं. त्यावेळी काँग्रेसच्या पोलिसांनी गणपती बाप्पाची मूर्ती ताब्यात घेतली. काँग्रेस सरकारनं दगडफेक करणाऱ्या जिहाद्यांना सोडून बाप्पांच्या भक्तांना अटक केली. जिहाद्यांचं लांगुल चालन करणाऱ्या सरकारनं कहरच केला. थेट गणपती बाप्पाची मूर्ती ताब्यात घेतली. कर्नाटकात काँग्रेसनं मतांच्या राजकारणासाठी पाळलेल्या जिहाद्यांकडून होणारा हैदोस दिवसेंदिवस वाढतोय. यांच्या नांग्या वेळीच ठेचल्या पाहिजेत, नाहीतर भविष्यात अशा घटना वारंवार घडतील. गणपती बाप्पास यांना सद्बुद्धी देवो, हीच हात जोडून प्रार्थना.